आईवडिलांच्या पायाशी जी माती आहे तीच देव आहे आणि त्या मातीची सेवा म्हणजे सर्वात पवित्र तीर्थ आहे. साक्षात परमेश्वरही आईवडिलांच्या सेवेमुळेच पुंडलिकाच्या घरी दारात उभा राहिला आणि म्हणूनच साक्षात परमेश्वराचं नाव घेण्याआधी पुंडलिकाचं नाव घेतलं जातं. बोला पुंडलिक वरदा हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आईवडिलांची सेवा करण्याचं इतकं मोठं पुण्य आहे की त्यासाठी विठोबा देखील दारात थांबतो. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही आहे आजच्या आपल्या आषाढी एकादशीच्या पूजेची तयारी. वेगवेगळी जी माझ्या घरी फुलं लागलेली होती ती फुलं घेतली आणि ही बघा, हे आदल्या दिवशीची जी पूजा होती ती आहे. पंचामृत वगैरे. सर्वप्रथम सगळ्यांची पूजा करण्याआधी माझ्या घरी हे जे मोठे बाळकृष्ण आहे त्यांची मी आंघोळ स्नान घालत असते, त्यांना दूध वगैरे देत असते आणि नंतर देवपूजा करत असते. एखाद्या वेळी काय होतं की यांचं स्नान झाल्यानंतर जर काही अर्जंट काम असेल ते काम आवरून घेते आणि मग देवांची पूजा करते. आज आषाढी एकादशीच्या दिवशी इतका छान योगायोग आला. मी भगवान श्रीकृष्णांना स्नान घातलं. स्नान घालता घालता त्यांना स्नान घातलं आणि पंचामृतांनी शुद्ध पाण्याने वगैरे स्नान घातलं. त्यांची जी पूजा वगैरे आहे ती पूजा आवरून घेतली आणि एक खूप छान असा अनुभव मला आषाढी एकादशीच्या निमित्ताने आला. तो मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे.
कृष्णाय नमः.
बघा, अशा प्रकारे आजचे आमचे भगवान श्रीकृष्ण एकादशीच्या निमित्ताने तयार झालेले आहे.
ॐ क्लीं कृष्णाय नमः.
त्यांना छान मस्त अष्टगंधाचा टिळा लावून, आज आषाढी एकादशी असल्यामुळे आपल्याला अक्षता देवांना अर्पण करायच्या नसतात.
ॐ क्लीं कृष्णाय नमः.
तुळशीपत्र आणि एक छानसं गुलाबाचं फूल त्यांना अर्पण केलं.
ॐ क्लीं कृष्णाय नमः.
त्यांच्या आवडीची पिवळ्या रंगाची जी मिळेल ती फुलं अर्पण केली आणि त्यांना जो पहिला नैवेद्य असतो सकाळचा तो नैवेद्य अर्पण केला. या नैवेद्यामध्ये त्यांच्या आवडीचं लोणी आणि जे फराळाचे पदार्थ मी आधीच बनवले होते, कारण बाकी घरच्यांना बाहेर जाण्याचं घाई होती म्हणून आधी फराळ वगैरे तयार करून ठेवला होता. तर हा फराळ नेमकं बघा, यावेळेस मी ज्यावेळेस फराळ अर्पण करत होते त्याच वेळेस योगायोगे दारामध्ये एक मुलगा आला आणि तो मुलगा यायच्या आधीच एक असा संकेत झाला की मला भूक लागली, असं अदृश्य म्हणजे असं स्पष्ट नाही, पण मग एक वाक्य माझ्या कानी पडलं आणि लगेच तो मुलगा दारामध्ये आला. बघा मला काय वाटलं माहीत नाही, पहिले मी त्याला थोडे चिप्स आणि पापड दिले आणि नंतर हे आपल्या जे देवासाठी नैवेद्य काढलेला होता, जो दिला नव्हता देवांना, तोच मला त्याला द्यावासा वाटला. आणि बघा खुश झाला तो आणि त्याच्याकडे पाहून जर काहीतरी असं वेगळंच दिव्य अनुभूती वाटल्यासारखी झाली, म्हणून मी पटकन म्हटलं एक व्हिडिओ घ्याव. आणि त्यानंतर बघा मी आपली जी देवांची पूजा आहे ती देवांची पूजा सुरू केली. आता जो देवांसाठी नैवेद्य काढलेला होता तो नैवेद्य तर त्या मुलालाच देण्यात आला. असो, भगवंत असं वाटलं मला की भगवंत त्याच्या रूपामध्ये येऊन नैवेद्य ग्रहण करून गेला असेल. तर आज आहे आपली आषाढी एकादशी आणि पांडुरंगाची म्हणजे आपल्या अखिल महाराष्ट्राच्या आराध्य दैवत आपले भगवान विठ्ठल, त्यांचे स्नान आणि त्यांचं स्नान मी छान पुरुष सूक्त म्हणून, पांडुरंगाचा मंत्र म्हणून आधी साध्या पाण्याने नंतर पंचामृताने त्यांचं स्नान घातलं.
वक्षे मुक्तामाला षडाक्षरं वत्सं धारयन् वक्षं वक्षे मुक्तामाला षडाक्षरम्. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय.
त्यांचं स्नान घालून त्यांना छान मस्त चक्क असं थोडंसं आपण म्हणतो ना एखादा विशेष दिवस असतो त्या दिवशी आपण बघा आपण आपल्या मुलांची देखील किंवा आपली स्वतःची देखील छान अगदी स्वच्छ आंघोळ करतो.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ ॐ वत्सं धारयन् वक्षं वक्षे मुक्तामाला षडाक्षरं वत्सं धारयन् वक्षं वक्षे मुक्तामाला षडाक्षरं वत्सं धारयन् वक्षं वक्षे मुक्तामाला षडाक्षरं वत्सं धारयन् वक्षं.
त्या पद्धतीने विठ्ठलाला छान घासून घुसून आंघोळ घेतली. त्यानंतर रुक्मिणी मातेला देखील याच पद्धतीने स्नान घातले आणि दोघांचा शृंगार करायला घेतला. याआधी माझी देवपूजा संपूर्ण झाली होती.
नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
बघा इथे रुक्मिणी मातेचं स्नान सुरू आहे आणि दोघांची पूजा मांडणी ही मी देवघरात न करता देवघराच्या खाली एका पाटावर छान यांचं पूजन केलेलं होतं.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्.
कारण या मला आज आषाढीच्या निमित्ताने मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की आषाढी एकादशीची आपली काय विशेष सेवा आहे, तर ती सेवा करण्यासाठी बघा मी इथे अशी पूजा मांडणी केलेली आहे. इतके छान आणि प्रसन्न दिसत होते विठोबा. त्यानंतर रखुमाई देखील त्यांच्या बाजूला एका छान आसन म्हणजे सिंहासनावर बसवलेले आहे. त्यांच्या आवडीचे जे जे फुलं मला मिळतील ते फुलं अर्पण केले आणि नंतर सेवा करायची होती ती विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची. मी तुम्हाला सांगितलं होतं की 1008 किंवा 108 जेवढे तुळशीपत्र आपल्याला मिळतील तेवढे तुळशीपत्र विष्णू सहस्त्रनाम घेऊन आपल्याला भगवान पांडुरंगांना म्हणजेच विष्णू भगवानांना आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि सकाळी मी अशी संपूर्ण पूजा करून घेतली. त्यानंतर नैवेद्य वगैरे सगळ्यांना दिला आणि घरातली जी बाकीची कामं होती ती आवरली. त्यामुळे आजच्या पूजेला इतका उशीर झाला. मग विष्णू सहस्त्रनामाची जी पूजा होती आषाढी एकादशीच्या निमित्ताने ती म्हटलं आपण संध्याकाळी करू आणि त्यामुळे मी ती जी आपली तुळशीपत्र अर्पण करण्याची पूजा आहे ही संध्याकाळी करण्याचं ठरवलं.
आता बघा, ही आहे आजची आपली संपूर्ण पूजा. ज्या दिवशी काही विशेष दिवस असतो त्या दिवशी आपसुकच देवांमध्ये देखील एक प्रकारचं तेज आपल्याला जाणवत असतं बघा. आणि चातुर्मासामध्ये म्हणजे ह्या 4 महिन्यांमध्ये देवधर्म करण्याचा किंवा कुठलेही व्रत वैकल्य करण्याचा अतिशय उत्तम काळ मानला जातो. आणि योगायोग असा, या दिवसांमध्ये आपल्याला अगदी विविध प्रकारची नाना रंगाची फुले, फळे, पत्री ह्या सगळं अर्पण करत असतात, मिळत असतात. निसर्ग देखील उधळून त्यांची बरसात करत असतो. आणि ही जी पत्री असतात, जसं दुर्वा झाली, बेलाचे पान झाले, तुळशीचे पत्र झाले, आघाडा वगैरे जे आपण पत्री अर्पण करतो, ह्या पत्री भगवानांना अर्पण करण्यामागे भगवानांबद्दल, आपल्या देवतांबद्दल श्रद्धा हा तर एक भाग आहेच, पण त्याहीपेक्षा त्या प्रत्येक पानांचं, प्रत्येक फुलांचं, प्रत्येक पत्रीचं एक आयुर्वेदिक औषधी महत्त्व असतं आणि त्याचमुळे आपल्या पूर्वजांनी आपल्याला हा व्रतनेम लावून दिलेला आहे. आता बघा, ही संध्याकाळची माझी पूजा आहे. तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असेल, मी हे 2 दीपक बोलवलेले आहे. तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी याची डिटेल माहिती देईन आणि याची लागलं कोणाला तर लिंक पण देईन. आता आपण करूयात विष्णू सहस्त्रनामाची सेवा, जी मी संध्याकाळी 6 वाजता करायला बसली. आणि पाऊसही आज दिवसभर आमच्या भागामध्ये खूप खूप पाऊस सुरू होता, त्यामुळे थोडंही घराच्या बाहेर निघता आलं नाही. इतके छान बघा हे दिवे इतके छान वाटत होते आणि याची किंमतही काही खूप नाही आहे, पण मस्त दिसत होते. आणि या दिव्यांमुळे थोडं जी पूजा आहे त्या पूजेला आणखीनच एक अलौकिक तेज प्राप्त झालं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची सेवा, मला काही 1000 पत्र मिळाले नाही, त्यामुळे मी 108 तुळशीपत्र विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणत अर्पण करायचं हे सुरू केलेलं आहे. आणि माझी आजची ही सेवा आणि रात्रीनंतर आषाढी एकादशीच्या निमित्ताने रात्री आपलं जे संक्षिप्त भागवताचं पारायण होतं, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रत्येक आषाढी एकादशीला हे पारायण करणं अतिशय छान आणि आपल्या सर्व जे आपले दोष असतील आपल्यावरचे पितृदोष, पितृदोषामध्ये देखील भरपूर प्रकार येतात, त्या सर्व प्रकारचे दोष आपल्यावर, आपल्या कुटुंबावर लागलेले नाहीसे होतात. तर अशा एक एक करून असे हे मी 108 तुळशीपत्र आपल्या लाडक्या भगवान पांडुरंगांना म्हणजे विठू माऊलीला अर्पण केले. आणि हे तुळशीपत्र अर्पण करताना एक दिव्य अनुभूती साक्षात खरोखर मनाला लागून जात होती. बघा, हे संपूर्ण असे अर्पण झालेले आहे.
आणि हा आहे आता संध्याकाळचा नैवेद्य. भगवान पांडुरंगांना, त्याचप्रमाणे सगळ्या देवांना म्हणजे स्वामी महाराजांना, आपल्या बाळकृष्णाला, सगळ्यांना आज जो नैवेद्य बनवला होता म्हणजे जो फराळ बनवला होता तो फराळ अर्पण केला. आणि नंतर आम्हीच देखील सगळ्यांनी घरातल्या सगळ्यांनी फराळ ग्रहण केला. बघा अशा प्रकारे माझं देवघर आज इतकं छान प्रसन्न दिसत होतं. खूप छान वाटत होतं, कारण आपण ज्यावेळेस काही विशेष पूजा करतो त्यावेळेस त्या पूजेचे जे सकारात्मक वलय असतं ते आपल्या संपूर्ण घरामध्ये तयार होत असतं आणि त्याची ऊर्जा आपल्याला खरोखर जाणवत असते. तर आज फराळ करण्यासाठी भगरीच्या पिठाचे डोसे, इथे रताळ्याचा शिरा आणि आलूची भाजी म्हणजे बटाट्याची भाजी असं बनवलं होतं. एकेकाला गरम गरम डोसे करून वाढले आणि आज माझ्या मुलाने देखील, लहान बाळाने देखील, तो लहान असूनही देखील त्याने आषाढी एकादशीचा उपवास केला होता. आजच्या दिवशी भगवंतांनी मला खूप छान 2-3 छान छान संकेत दिले. ते मी तुमच्यासमोर पहिल्या याआधी सांगितलं की तो अचानक तो मुलगा आला आणि तो मला म्हणाला मला भूक लागली, त्यामुळे त्याला मी फराळाचं दिलं. आणि विशेष नंतर पाहिल्यानंतर तो कोणाच्याही घरी न जाता तो सरळ निघून गेला. तो फक्त आपल्याच घरी आला होता. आणि दुसरं संकेत बघा, तुम्हाला दिव्यामध्ये दिसत असेल, एक छान कमळाचं फूल तयार झालेलं होतं. ते काय हे मोबाईलमध्ये इतकंही स्पष्ट दिसत नाही, पण मी बऱ्यापैकी ते व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. तर असे छान छान जेव्हा आपल्याला संकेत मिळतात तर परमेश्वरावरची श्रद्धा आपली आणखीन दृढ होत जाते.